वर्षभर होळीच. व. पु. काळे. मराठी महिन्याप्रमाणे फाल्गुन हा शेवटचा महिना आणि शेवटचा सण म्हणजे होळी महोत्सव असं मानतात. होळी पौर्णिमा साजरी करणं म्हणजे थंडीचा मोसम संपला असं मानणं. हे सगळं लहानपणी ऐकलेलं आणि पुष्कळशा प्रमाणात हवामानातले बदल त्याप्रमाणे जाणवत असत. ज्या प्रमाणात प्रचंड जंगलतोड होत गेलेली आपण पाहत आहोत, त्याप्रमाणे निसर्गही बदलत चालला आहे. पण पूर्वीच्या काळात माझ्या लहानपणी म्हणजे 1937-38 साली होळी म्हणजे थंडीचा शेवट हे मनावर कोरलं गेलं होतं. त्यासाठी ठिकठिकाणाहून लाकडं गोळा करायची आणि थंडीला निरोप द्यायचा. माझ्या सुदैवानं माझं बालपण स्वतंत्र बंगल्यात गेलं, त्यामुळे घराघरातल्या अंगणातून होळी साजरी केली जात असत. त्यासाठी घरातला जुना लाकूडफाटा, झाडांच्या वाळलेल्या काटक्या यांचा प्रामुख्याने उपयोग केला जात असे. आजच्या काळामध्ये मुद्दाम चांगली झाडं तोडून निसर्गावर अतिक्रमण करून होळी साजरी करण्याची लोकशाही पद्धत नव्हती. याशिवाय आणखीन एक संकेत होता. संपूर्ण वर्षातले कटू प्रसंग, माणसामाणसात निर्माण झालेली तेढ, संघर्ष यांना अग्नी देऊन कोऱ्या मनानं नवीन वर्षाचं स्वागत करायचं. याच हेतूनं समाजात जे अपशब्द मानले जात होते ते अपशब्द, शिव्या, अभद्र वाक्यप्रचार यांचा जाहीर उच्चार करून मनातला साचलेला क्रोधाग्नी होळीच्या ज्वाळांना बहाल करायचा. म्हणूनच वडीलधारी माणसंसुद्धा यावर आक्षेप घेत नसत. त्यांच्या लहानपणी त्यांच्यावर जे संस्कार झाले होते त्या संस्कारांमुळे ते स्वतः अपशब्दांचा वापर करीत नसत. हिंदू धर्माप्रमाणे म्हणण्यापेक्षा पूर्वीच्या ऋषीमुनींनी मानसशास्त्राचा गहन अभ्यास केला होता. मनात साठलेल्या क्रोधाला वाट मोकळी करून देणं यावर अपशब्द आणि शिवीगाळी हा एक उपाय होता. मानसिक संतुलन टिकवण्याचा तो शास्त्रशुद्ध उपाय होता. पण आजूबाजूचा समाज शास्त्र जाणू शकत नव्हता. म्हणूनच जरा नाईलाजानं धार्मिक लेबल लावण्यात येऊन तो एक विशिष्ट संप्रदायाचा परंपरेचा भाग झाला. माझ्या लहानपणी बोलता बोलता तोंडातून चुकून चायला हा शब्द आला तरी वडीलधाऱ्यांचे डोळे मोठे होत आणि त्या नजरेचा मान ठेवायची प्रथाही त्या काळात होती. हे सगळं मी अशा कालखंडाबद्दल लिहित आहे की आजच्या पिढीला ही फॅन्टसी वाटेल. आजच्या पिढीला काहीही वाटो, मला मात्र एका गोष्टीचं फार कौतुक वाटतं. आपल्या प्रत्येक सणामागं, उत्सवामागं समाजाचा विचार होता. संक्रांतीला तिळगुळ वाटणं, दसऱ्याला सोनं देणं, दिवाळीसारखा सण सगळ्यांनी एकत्र येऊन साजरं करणं.
अशा सणांच्या मागे समाजाबरोबर नातेसंबंध टिकवणं याचा विचार होता. आयुष्यातले सगळे दिवस काही गोड नसतात, म्हणून गुढीपाडव्याला कडुलिंबाची सुद्धा चार पानं चावण्याचा संकेत होता. सुखदुःखे समे कृत्वा या वचनाप्रमाणे समान चवीनं कडू आणि गोड पचवायला शिका हे सणांच्या माध्यमातून सांगितलं जायचं. इतकंच नव्हे तर या संकेतामागे आरोग्याचाही विचार होता. चातुर्मासात कांदा वर्ज्य कशासाठी? तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून तो त्या सीझनमध्ये शरीराला पोषक नव्हता म्हणून. आज मात्र मला एका गोष्टीचं वाईट वाटतं. होळीसारखा वर्षातून एखादा येणारा सण, पण आम्ही त्याला आता कायमचे पारखे झालो आहोत. आता रोजचाच दिवस होळीचा झाल्यामुळे होळीचा वेगळा सण उरलाच नाही. चायला, साल्या, मायला, हलकट, बेशरम, भडव्या यांसारख्या शिव्या एकेकाळी मानल्या गेलेल्या आता बोली भाषेतल्या झाल्या आहेत. त्यामुळं खास होळीसाठी वेगळ्या शिव्या कुठून आणायच्या असा प्रश्न निर्माण झाला आहे. माझ्या लहानपणी एकदा चुकून मी बहिणीला का बोंबलतेस असे म्हणालो. अर्धा तास मला नंतर मार खावा लागला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जसजसे वेगवेगळे राजकीय पक्ष स्थापन होऊ लागले तसतसे बोंबाबोंब या शब्दाची खैरात कानावर पडू लागली. या शब्दाबरोबरच बेईमान, हरामखोर, हरामजादा, लफंगा, माथेफिरू हे शब्द जाता येता कानावर पडू लागले. नोकरी करणारा मध्यमवयीन असा एखादा गृहस्थ घरी येऊन बायकोला सांगू लागला, आज साहेबाला मी भोसडला. तर त्याच्या मुलांनी काय करायचं? राजकारण तर निव्वळ शिव्यांच्या शेअर बाजारावरच चाललंय. खरं तर कार्य प्रत्यक्ष केलं तर ते लपत नाही आणि दुसऱ्याला निव्वळ शिव्या दिल्यानं माणूस स्वतः श्रेष्ठ ठरत नाही. तरीही आजचा काळ स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी विरोधी पक्षावर शिव्यांचा भडीमार करण्यापलीकडे दुसरं काही करत नाही. त्यात निवडणुका जवळ आल्यावर तर विचारायलाच नको. सभा गाजवायच्या त्या अपशब्दांच्या जोरावरच. त्यामुळं रोजच होलिका उत्सव. थोर थोर राजकारणी मुत्सद्यांचं कर्तृत्व कमी पडलं म्हणून की काय, हिंदी चित्रपटसृष्टी मदतीला धावून आली. घराघरांची थिएटर्स झाली. वयाच्या चौथ्या आणि पाचव्या वर्षापासूनच्या मुलांना छोट्या पडद्यावर कार्यक्रम दिसत आले. ते खून, बलात्कार, टोळीयुद्ध, स्मगलर, सोनी नाणी, अफाट वैभव आणि अर्धनग्न तरुण तरुणींचे चाळे हा सगळा शिमगाच आहे. या सर्व चित्रपटातून जास्तीत जास्त हानी झाली आणि होत आहे.
ती एकाच कारणांमुळे. पोलीस खात्यातील कमिशनर आणि सत्तेवर असलेली मंत्री हे गुंडांचेच साथीदार आहेत. या तऱ्हेचे देखावे सातत्याने 70% अडाणी लोकांसमोर ठेवले जात आहेत. त्यामुळे संकटकाळी आपल्या पाठीशी कोणी उभं राहील याबद्दल कुणालाच खात्री उरलेली नाही. चित्रपटांची कथानकं हे जर वास्तवतेचं प्रतिबिंब असेल तर समाज होळीतच गेल्यासारखा आहे. आणि हे तर अतिरंजित असेल तर सेन्सर बोर्ड काय करतंय? शिमगा किंवा होळी म्हणजे सगळ्यांच्या नावानं बोंबाबोंब किंवा माझ्या लहानपणी त्या वर्षातल्या एकाच दिवशी पालथा हात करून राजरोस बोंब मारण्याची मुभा होती. अशा तऱ्हेची कृती फक्त कोणी दिवंगत झाल्यास आता याच्याशी आपलं नातं संपलं हे दर्शवण्याकरता स्मशानामध्ये गुरुजी 3 वेळा बोंब मारायला सांगत असत. आता याउलट सर्वत्र एकच चित्र दिसत आहे. प्रत्येकजण एकमेकांच्या नावानं बोंबा मारण्यातच दंग आहे. कुठल्याही युनियनतर्फे निघालेल्या मोर्चात जेव्हा मुर्दाबादच्या घोषणा होतात तेव्हा बोंब या शब्दालाच मुर्दाबाद हा प्रतिशब्द आहे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, सुविहित आयुष्य जगण्यासाठी जेवढ्या सुविधांची आवश्यकता आहे त्या प्रत्येक प्रांतात बोंब आहे. रस्ते फेरीवाल्यांनी अडवलेले, रोज होणारी महागाई, रस्ता रोको, क्रमिक पुस्तकं ही शाळा सुरू झाली तरी न मिळणं, तरुणांच्या शिक्षणाचा प्रश्न आणि शिक्षण पूर्ण झाल्यास नोकरीचा प्रश्न, जागेचा प्रश्न, रेल्वेचा प्रवास आणि टेलिफोनपासून सर्व आवश्यक त्या सेवा या सगळ्या प्रांतात फक्त होळी चालू आहे 365 दिवस. म्हणूनच मनातला सगळा प्रक्षोभ व्यक्त करण्याकरिता आमच्या पूर्वसुरींनी एक दिवस राखून ठेवला होता. तो होळीचा दिवस हरवल्याबद्दल मला खूप दुःख होतं. धन्यवाद. हे वाचन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि मला सगळ्यांचे मनापासून आभार मानावेसे वाटतात की तुम्ही दिलेल्या प्रेमामुळेच आपलं चॅनलचा 500 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. लोभ असावा.